हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. एकतीसाव्या श्लोकाचं तात्पर्य आता आपण सहाव्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. सामान्यतः नवविधा भक्तीमध्ये निमग्न झालेला भक्त हा हृदयातील सर्व भौतिक कल्मषांपासून शुद्ध होण्याच्या प्रयत्नात असतो. तो भगवंतांना आपल्या हृदयात स्थापित करतो आणि त्यामुळे त्याचे सर्व पाप दोष साहजिकपणे धुतले जातात. निरंतर भगवत चिंतनामुळे तो पूर्णपणे शुद्ध होतो. तर आपण हे नीटपणे जाणलं आहे की हा व्यक्ती आहे जो इथे काय म्हटलं आहे बघा, सामान्यतः नवविधा भक्तीमध्ये निमग्न झालेला भक्त आहे. तर नवविधा भक्ती म्हणजे श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, पूजनम, पादसेवनम ही सगळी प्रल्हाद महाराजांनी सांगितलेली जी नवविधा भक्ती आहे, या भक्तीच्या सेवेमध्ये म्हणजे ही भक्ती करून भगवंतांच्या सेवेत निमग्न मग्न झालेला जो भक्त आहे तो त्याच्याबद्दल लिहिलं आहे इथे की हा हृदयातील सर्व भौतिक कल्मषांपासून शुद्ध होण्याच्या प्रयत्नात असतो. तर असा भक्त आहे तो प्रामाणिक आहे, तो जाणतो आहे की माझ्या हृदयात अनेक सारे हे विकार आहेत, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर यांनी माझं हृदय भरलेलं आहे, मात्र मला या भौतिक कल्मषांपासून शुद्ध व्हायचं आहे. तर असा हा भक्त आहे तो प्रामाणिक आहे, त्याला शुद्ध व्हायचं आहे. जसं आपण जाणतो, आपण इस्कॉन संस्थेशी आता जोडलं गेलो आहोत. कृष्ण भावनामृत संस्था आहे, त्यामध्ये आपल्याला काय शिकवलं जातं, व्यक्तीने कृष्ण भक्ती का करावी, कशी करावी, ह्याचं सगळं ट्रेनिंग शिकवण इथे मिळतं. तर प्रामाणिकपणे कृष्ण भक्ती करून भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमलांप्रती प्रेम भक्ती प्राप्त करायची आहे, हे आपल्या जीवनाचं भक्तीचं उद्दिष्ट ध्येय आहे असं आपल्याला शिकवलं जातं. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते आपल्या सर्वांच्या हृदयात परमात्मा रूपात राहतात आणि आपण सगळे जे जीव आहोत ते प्रत्येक क्षणी काय इच्छा करतो, विचार करतो, कर्म करतो, क्रिया करतो, ते सगळं भगवंत जाणतात, पाहतात. आणि पूर्णपणे शरणागत आलेला जो भक्त आहे त्याची इच्छा आहे, हे भगवंता मला शुद्ध व्हायचं आहे, हे जेव्हा भगवंत बघतात, त्याची इच्छा जाणतात, तेव्हा काय आहे, भक्त आहे त्याचा प्रामाणिकपणा पण भगवंत बघत असतात. हा भक्त जाणतोय की माझं हृदय आहे, अंतःकरण आहे ते अशुद्ध आहे. मी माझ्या एकट्याच्या प्रयत्नाने हे माझं हृदय, अंतःकरण, मन आहे ते स्वच्छ करू शकत नाही. भगवान श्रीकृष्ण आहेत ते माझे स्वामी आहेत. अवश्य रक्षिबे कृष्ण. भगवान श्रीकृष्ण माझं नक्कीच रक्षण करतील. माझा जो हा भक्तिमय सेवेचा प्रयत्न आहे ते नक्कीच भगवंत बघतील, तो माझा प्रयत्न स्वीकारतील, माझ्या सेवा स्वीकारतील आणि माझ्यावर कृपा करतील. भगवंतांची कृपा झाली की मी शुद्ध होईन याची या भक्ताला खात्री असते. मग असा हा भक्त आहे, त्याच्यावर अगदी कितीही संकट आली तरीही भगवंतांची जी दृढ प्रेममयी भक्ती करणं आहे तो कधीच थांबवत नाही. आणि भगवान श्रीकृष्ण आहेत ते या भक्ताचा प्रयत्न बघतात आणि त्याला शुद्ध करतात. तर वैष्णवाचार्य यावर सांगतात की प्रामाणिकपणे भक्ती न करणारा जो भक्त असतो तर तो काय करतो, निर्जला एकादशीच्या दिवशी गंगेमध्ये स्नानाला जातो. तर गंगा किनाऱ्यावर राहणारा जो भक्त आहे, जो वरवर दाखवतोय की मी भक्त आहे पण प्रामाणिक नाहीये, आणि निर्जला एकादशीच्या दिवशी तर कोणी जल पण पित नाही, पाणी सुद्धा घेत नाही, मात्र तो काय करतो, गंगेमध्ये स्नानाला जातो आहे असं सांगतो आणि पाण्यात डुबकी मारून खाली आत डोकं पाण्याच्या खाली असताना तोंड उघडून पाणी पितो आहे. त्याला वाटतं की कुणालाच दिसलं नाही, माझं तोंड तर खाली होतं, पाण्यात होतं, पण हृदयातील भगवंत आहेत ते सगळं जाणत आहेत. आणि त्यामुळे दांभिक भावनेत, फसवण्याच्या भावनेमध्ये लोकांना दाखवण्यासाठी नाही तर व्यक्तीने, मनुष्याने भगवंतांचं प्रेम प्राप्त करण्यासाठी भक्तिमय सेवेत राहिलं पाहिजे. म्हणून सांगितलं जातं की भगवंतांचे जे अधिकृत भक्त आहेत त्यांच्या संघात, त्यांच्या मार्गदर्शनातच आपण भक्तिमय सेवा केली पाहिजे. तर इथे आपण वाचलं की असा हा जो भक्त आहे तो भगवंतांना हृदयामध्ये स्थापित करतो आणि त्यामुळे त्याचे सर्व पाप पूर्ण दोष साहजिकच धुतले जातात आणि निरंतर भगवत चिंतनामुळे तो पूर्णपणे शुद्ध होतो. तो निरंतर भगवत चिंतन याविषयी वैष्णवाचार्य समजवतात की हे दोन प्रकारचे असतात. म्हणजे जे चिंतन आहे ते दोन प्रकारचं असतं. एक तर आहे पहिलं, भगवान श्रीकृष्णांच्या विषयी जे काही आपण ऐकलंय, वाचलंय त्याचं स्मरण चिंतन करणं, आणि दुसरं म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या सेवा आणखीन कशा प्रकारे अधिक चांगल्या प्रकारे करता येतील याचं चिंतन करणं. तर या चिंतनामागे भक्ताची एकच इच्छा आहे, काय की मला भगवान श्रीकृष्णांना आनंद द्यायचा आहे, भगवंतांना संतुष्ट करायचं आहे, खुश करायचं आहे. तर श्रील प्रभुपाद प्रवचनामध्ये अनन्य भक्तीबद्दल सांगतात की अनन्य भक्ती करणारा भक्त आहे तो अनन्य चिंतयंतो करतो. म्हणजेच काय करतो तो, केवळ भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठीच चिंतन विचार करत असतो. तर या जगतामध्ये एखादा जसा गृहस्थ पुरुष आहे तो आपल्या कुटुंबाच्या पालनपोषणासाठी विविध कार्य करतो. घरातील जी स्त्री आहे ती कुटुंबासाठी विविध कार्य करीत असते. जरी अशी विविध कार्य तो व्यक्ती, ती स्त्री, तो पुरुष करत असला तरी त्यांचं ध्येय एकच आहे, आपल्या कुटुंबाचं व्यवस्थितरित्या पालनपोषण करायला पाहिजे, व्हायला पाहिजे आणि सगळे सुखी व्हायला पाहिजेत. तर तसंच हा जो भगवान श्रीकृष्णांचा भक्त आहे तो भगवान श्रीकृष्णांवर आसक्त होऊन विविध कार्य करतो, मात्र त्यामागचा त्याचा एकच उद्देश असतो की मला भगवान श्रीकृष्णांना प्रसन्न करायचं आहे, भगवान श्रीकृष्ण संतुष्ट होवोत अशी त्याची इच्छा असते. तर वैष्णवाचार्य समजवतात की भगवंतांना सोडून, भगवंतांना विसरून आलेला हा जो जीव आहे या भौतिक जगतात जेव्हा कृष्ण भक्ती करायला लागतो तेव्हा भगवान श्रीकृष्णांना खूप आनंद होतो. तर भगवंतांची लेकरं, मुलं आहेत आपण सगळे आणि आपण या भौतिक जगतात दुःख भोगत आहोत. तर चैतन्य चरितामृत मध्य लीला वीस पॉईंट एकशे बावीस मध्ये एक श्लोक आहे, त्यात म्हटलं आहे, माया मुग्ध जीवेर नाही स्वतः कृष्ण ज्ञान, जीवेर कृपाय कैला कृष्ण वेद पुराण. तर मायेने मुग्ध झालेला हा जो जीव आहे, मोहित झालेला जीव आहे, त्याला स्वतः भगवान श्रीकृष्णांबद्दल ज्ञान नाहीये.
जीवेर कृपाय कैला, भगवान श्रीकृष्णांनी या जीवांवर कृपा केली आहे, कृष्णांनी केली आहे आणि त्यांनी काय रचलं आहे? वेद पुराण. तर वेद दिले आहेत, पुराण दिले आहेत व्यासदेवांच्या मार्फत. आपल्या सगळ्यांच्या कल्याणासाठी भगवान श्रीकृष्णांनी वैदिक शास्त्र दिलंय, अधिकृत गुरु शिष्य परंपरा दिलेत, चार संप्रदाय दिले आहेत, मार्गदर्शक भक्त दिले आहेत, महान संत मंडळी दिली आहेत. तर असं सगळं भगवंतांनी दिलं आहे, कारण भगवंतांची इच्छा आहे की या जीवांनी या भौतिक जगतात दुःखात अडकून न राहता माझी भक्ती करून माझ्याकडे परत यावं. तर जेव्हा कुणी जीव भगवान श्रीकृष्णांची भक्ती करायला सुरू करतो तेव्हा हे पाहून भगवान श्रीकृष्ण आहेत ते खूप आनंदित होतात. आणि म्हणून असं समजवलं जातं की आपण सगळ्यांनी स्वतः कृष्ण भक्ती करायची आहे आणि इतरांनाही कृष्ण भक्तीचा उपदेश करायचा आहे, प्रचार करायला पाहिजे, जेणेकरून काय होईल, अनेक जण भगवंतांची भक्ती सुरू करतील आणि त्यामुळे भगवान श्रीकृष्ण आहेत ते आनंदित होतील. पुढे वाचते आहे, वेदांनुसार असा एक नियम आहे की जर कोणी उच्च स्थानापासून च्युत झाला, पतित झाला तर त्याला स्वतःच्या शुद्धीकरणाकरिता काही विशिष्ट धार्मिक विधी करावे लागतात. म्हणजे काही पाप घडलं आहे तर त्याचं प्रायश्चित्त घ्यावं असं सांगितलं जातं. परंतु येथे तर अशी काही अट घातलेली नाही, कारण भक्तांच्या हृदयात निरंतर भगवत स्मरण भगवत स्मरणामुळे शुद्धीकरणाची प्रक्रिया चाललेली असते. तर वैदिक शास्त्रात काय सांगितलंय की असं पाप घडलंय तर असं असं प्रायश्चित्त करा. मग त्या स्वतःच्या शुद्धीकरणासाठी काही विशिष्ट असे धार्मिक विधी सांगितले जातात. मात्र जो व्यक्ती आहे ज्याने भगवान श्रीकृष्णांची पूर्णपणे शरणागती स्वीकारली आहे त्याच्यासाठी हा वैदिक शास्त्रातला नियम अट लागू होत नाही. का नाही होत? कारण असा हा जो भक्त आहे तो निरंतर, निरंतर शब्दाचा अर्थ आहे नाही अंतर, तो तो सदैव सतत भगवंतांचं स्मरण करत असतो. तर हृदयात असलेले जे भगवान श्रीकृष्ण आहेत ते अशा भक्ताचं हृदय शुद्ध करत असतात. आणि कृष्ण भक्ती करणे हाच सर्वश्रेष्ठ उपाय आहे. जर काही आपल्या हातून अयोग्य घडलं असेल तर.
त्याच्यापासून प्रायश्चित्त घेणं म्हणजेच काय आहे, सदैव भगवान श्रीकृष्णांची भक्ती करणं हाच उत्तम सर्वश्रेष्ठ उपाय आहे. आणि म्हणून भगवंतांचं नाम घेण्याबद्दल श्रील प्रभुपाद पुढे देत आहेत. म्हणून हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचे अखंडपणे कीर्तन चालू ठेवले पाहिजे. यामुळे सर्व आकस्मिक अधपतनापासून भक्ताचे रक्षण होईल. अशा रीतीने तो भक्त प्राकृत विकारांपासून सदैव मुक्त राहील. तर काय म्हटलं आहे इथे, सर्व आकस्मिक अधपतनापासून भक्ताचं रक्षण होईल. तर आकस्मिक म्हणजे काय, अचानक. आणि त्याच्यामध्ये काय असतात लिहिलं आहे, प्राकृत विकार. प्राकृत विकारांपासून तो सदैव मुक्त राहील जर तो काय भक्ती करत राहतो आहे तर. तर प्राकृत विकार म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर. तर आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आपण कोणाच्याही प्रती अपराध करायचा नाहीये. का? कारण की जेव्हा आपण एखाद्याचा अपराध करतो तेव्हा काय होतं, आपल्या मनामध्ये पापी वाईट वाईट विचार यायला लागतात. आणि म्हणून आपण काय, आपल्याला सल्ला दिला जातो की भगवान श्रीकृष्णांच्या चिंतन स्मरणामध्ये, पूजनामध्ये, सेवेमध्ये सतत मग्न राहा. जेणेकरून काय होईल, भगवंतांच्या सेवेत मग्न आहे व्यक्ती किंवा भगवंतांची आणखीन कशी चांगल्या रीतीने सेवा करायची आहे या विचारात मग्न आहे व्यक्ती, तर मग तो असा व्यक्ती आहे तो इतरांचा अपमान करण्यासाठी, अपराध करण्यासाठी तो रिकामाच राहत नाही. आणि मग जरी त्याच्या मनामध्ये काही अयोग्य विचार आलेच तरीही तो त्याकडे लक्ष देत नाही, त्याचं मन तिथे भरकटत नाही, कारण तो भगवंतांच्या सेवेत स्मरणामध्ये सदैव मग्न झालेला आहे. तर अशा प्रकारे हा एकतीसावा श्लोक आहे तो आपला वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.